सावधानबालविवाह करताय थांबा ही बातमी पहा. अल्पवयीन मुलीचा बालविवाह करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळताच कराडलगतच्या एका गावात पोलीस उपअधीक्षकांच्या पथकानं छापा टाकून बालविवाह रोखला. मुलगी अल्पवयीन असतानाही विवाहाची तयारी करणाऱ्या कुटुंबास पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली. या घटनेनं खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कराडजवळच्या एका अल्पवयीन मुलीचा विवाह खटाव तालुक्यातील युवकाशी ठरवला होता. त्यांच्या याद्या गोवारे येथील घरी करण्यात आल्या होत्या. विवाहाची तयारी सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांना मिळाली. ठाकूर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करत पोलिसांना साध्या वेशात पाठवून खात्री करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस कर्मचारी प्रशांत चव्हाण, दीपा पाटील, अमोल फल्ले, आसिफ जमादार, दीपक कोळी, सागर बर्गे, प्रवीण पवार, संताजी जाधव यांच्यासह पोलिसांनी बालविवाहाची तयारी सुरू असलेल्या ठिकाणावर जाऊन माहिती घेतली. मुलगी अल्पवयीन असल्याची खात्री पटताच पोलिसांनी मुलीच्या कुटुंबियांना ताब्यात घेतलं. त्यांना उपविभागीय पोलीस ठाण्यात आणून त्यांची चौकशी करण्यात आली. अल्पवयीन मुलीचं निर्भया पथकाच्या दीपा पाटील यांच्या माध्यमातून समुपदेशन करण्यात आलं. तिच्या कुटुंबियांचे जबाब नोंदवून घेण्यात आले. पोलिसांच्या सतर्कतेमुळे बालविवाह रोखला गेल्याचं वृत्त पसरताच खळबळ उडाली आहे.